आपण टिश्यू सिल्क मध्ये येणार आहे. मस्त, खूप सुंदर आहे पॅटर्न.
हा पण जरा थोडासा वेगळा आलाय.
हा, नेहमीपेक्षा वेगळा आहे. मस्त, खूप सुंदर आहे बघा.
पूर्ण भरलेला आहे.
हो. पूर्ण शेवटपर्यंत भरलेलं आहे. बॉर्डर पण न- नवीन आलेली आहे.
खूपच छान आहे.
हो.
अशी ह्या बाजूला
हो का? हो का?
बॉर्डर बघा किती छान
पूर्ण मोर येतील. मस्त, खूप सुंदर आहे.
हा ब्लाऊज येतो.
पदर पण खूप सुंदर दिलेला आहे याचा.
कटिंग
हो का?
ब्लाऊज पीस कसा येईल?
असा पदर दिलेला आहे.
हिरव्या कलर जसा पदर आहे तसा ब्लाऊज. हा, इथून कटिंग होतं. हा ब्लाऊज कटिंग असतो.
ब्रोकेटचा ब्लाउज पीस दिलेला आहे. हो, ब्रोकेटचा ब्लाउज पीस दिलेला आहे.
आणि एक्स्ट्राचं या साईडला वगैरे बनवतात.
असं आहे. मस्त, खूप सुंदर साडी.
आणि कलर कसे असणार?
कलर वगैरे येतील याच्यामध्ये, रेड, पिंक असे कलर येतील यामध्ये.
आता उचल कलर. पण सुंदर आहे कलर.
हा बापरे.
जरा अजून कलर दाखवते.
हो.
टिश्यू सिल्क मध्ये येणार.
टिश्यू मध्ये हाय बघा.
त्यातलाच आहे का?
हा, कधी कधी कस्टमर दोन साड्या आले म्हणतात, ही पण साडी दाखव असं म्हणतात. मग ती पण जाते, ही पण जाते, असं आहे.
आणि ह्याच्यात ते उठूनच दिसतो रेड आणि
हा उठून दिसतो ना त्याच्यात.
दाखवते.
हा बघा.
हा एक छान कलर आहे.
गोटापत्ती सिल्क.
गोटा
गोटापत्ती सिल्क हा.
बॉर्डर पण छान दिलेली, मोठी दिलेली.
बॉर्डर पण सुंदर आहे. पदर पण छान आहे बघा असा. मस्त, खूप सुंदर आहे हा का.
चारही कलर छान दिसतात.
एकदम लाईट वेट मध्ये.
पूर्ण साडीवर अशी डिझाईन असते.
पूर्ण साडेपर्यंत शेवटपर्यंत असे येणार. हो, असा ब्लाउज.
पॅटर्न मध्ये
हो, असा ब्लाउज येणार.
असा ब्लाऊज पीस येणार. छान छोट्याशी बुट्टी दिली.
हो.
हा का?
मस्त, खूप सुंदर.
आणि सॉफ्ट सिल्क मध्ये येणार
नाही, हे गोटापत्ती सिल्क. हे सॉफ्ट सिल्कचं कसं आपण पहिलं बघितलं ना, तो येणार. हे गोटापत्ती सिल्कचं कापड असं आहे.
आणि एकदम सॉफ्ट मटेरियल येणार.
एकदम सॉफ्ट मध्ये येणार.
ह्यामध्ये कलर किती आहे?
कलर पण येतील याच्यात, वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन येणार. हो, भेटतील ना, भेटतील यामध्ये.
ही कितीला जाणार आहे?
हे तुम्हाला ऑफर मध्ये बसणार. ही पण साडी चार हजार पाचशे पन्नास ची आहे, तुम्हाला दोन हजार पाचशे पन्नास ला बसेल.
आणि ही खालची कितीला सांगितली तुम्ही?
ही सहा हजार दोनशे ऐंशी ची आहे, खालची बत्तीसशे ऐंशी रुपयाला बसते.
बत्तीसशे.
हो.
छान दिसतोय.
तुला आंबा कलर कितीपर्यंत भेटते साडी?
हा एक पॅटर्न बघा.
बनारसी मध्ये आहे ना?
हा मस्त सुंदर पॅटर्न आहे, एकदम सॉफ्ट आहे.
दोन हजार पाचशे.
काठ पण छान आहे त्याचे, स्टोन मध्ये काठ येतील.
क्वालिटी चांगली आहे ना.
हा
तो दोन अडीच पर्यंत चालतो. आणि दोन्ही बाजूला सेम असणार आहे.
सेम सेम येणार आहे. पदर पण छान दिलेला आहे बघा असा.
हा पदर
ऑफर मध्ये लागलेली ही पण. हो, चार हजार नऊशे पन्नास चे दोन हजार नऊशे पन्नास ला बसते. हो,
खूप छान आहे. ह्याचा रनिंग वालेच ब्लाउज पीस
ह्याचा रनिंग मध्येच येणार तुम्हाला असं सेल्फ
सेम त्यांच्या मनाने घेऊ द्या. असा ब्लाउज पीस येणार आहे.
असं बुट्ट्यांचं.
त्यावर तुम्हाला वर्क दिलेला आहे,
हो, लेकानं बनवले होते ना जाऊसपर्यंत.
आणि काठ
हा मस्त झालं, टेस्ट पण छान झाली.
आणि यामध्ये कलर कसे डार्क
ह्याच्यामध्ये सगळे डार्क कलर येतील या पॅटर्न मध्ये.
किती कलर येणार?
ह्याच्यामध्ये चार कलर येतील. कांजीवरम पैठणी मध्ये येणार ही.
कांजीवरम पैठणी.
हो,
अंदाज नाही आला.
मस्त खूप सुंदर आहे वा. पदर वगैरे मस्त छान आहे वा. असा पदर येतो.
हा काठ दिलेला
हा असा ब्लाउज येणार, प्लेन आणि बॉर्डरचा ब्लाउज येणार. पूर्ण साडीला शेवटपर्यंत बुट्टा येणार हो, असा बुट्टा वगैरे युनिक आहे.
पैठणीच आहे.
दोन हजार तीनशे पन्नास
दोन हजार तीनशे
साडी असणार आहे. हा खालच्या साईडला येणार आहे आणि अशी बुट्टी दिलेली आहे. आणि छोटीशी
आवडली का पाहायला?
यामध्ये कलर किती असतात?
कलर येतील ना याच्यात.
ही कितीला जाणार आहे?
हे पण ऑफर मध्ये येणार. ही प्युअर सिल्क आहे. आठ हजार नऊशे ची चार हजार नऊशे ला बसली. हो, मस्त खूप सुंदर आहे.
हा पण हे नवीन कलर आहे.
कलर नवीन आलाय त्याचा पेशव्यामध्ये. हो, हा पण कलर नवीन आलाय.
कलर एक से बढ़कर एक
हा पण नवीन आहे. पॅरेट, ऑरेंज, वाईन,
कलर
पिंक असे कलर. हे कलर नवीन कलर आहेत. हा वाला, हा वाला, तो वाला नवीन कलर आहेत बघा पेशव्यामध्ये.
पेशवाई ना?
हा पेशवे प्युअर हँडलूम मध्ये येणार. मस्त खूप सुंदर आहे साडी. हो, रेशम मध्ये येणार ही साडी.
रेशम बॉर्डर येणार आहे.
रेशम बॉर्डर खूप सुंदर आहे बघा. असा पल्लू येणार,
हम्म, पूर्ण मोराने भरलेला.
असा ब्लाउज पीस येणार बघा कॉन्ट्रास्ट मध्ये, प्युअर सिल्क मध्ये, प्युअर हँडलूम साडी पेशवाई, मस्त खूप सुंदर आहे बघा.
कॉन्ट्रास्ट मध्ये, प्युअर सिल्क मध्ये. आणि ही कितीला जाणार आहे?
ही चार हजार सातशे ची आहे. मुळचंद मिल मध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला सत्तावीसशे रुपये मध्ये बसेल तुम्हाला ऑफर मध्ये.
प्युअर सिल्क मध्ये असून, हँडलूम साडी असून सुद्धा तुम्हाला सत्तावीसशे रुपये.
हो, काठ वगैरे सुंदर आहे आणि प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी डिझाईन येणार तुम्हाला.
सगळ्यांची डिझाईन वेगळी
प्रत्येकासाठी वरली डिझाईन काठावरली वेगवेगळी येणार तुम्हाला,
वेगळी. वेगळा आहे कलर. हा पण नवीन पॅटर्न. सगळ्यांची डिझाईन वेगळी वेगळी,
वेगवेगळी येणार तुम्हाला सगळ्या पॅटर्न.
कलर पण खूप आहे. एवढे सगळे कलर तुम्हाला मिळणार एका साडीमध्ये.
इंस्टावाली साडी, इंस्टा साडी, इंस्टा फेमस साडी
हा इन्स्टा सध्या फेमस असलेला, सध्या ट्रेंड मध्ये, रील स्टार लोकांनी.
लेटेस्ट मध्ये हो का, खूप सुंदर आहे बघा साडी.
छान साडी, सध्या ट्रेंड मध्ये, पूर्ण प्लेन साडी आहे का?
पूर्ण प्लेन बॉर्डर येणार,
छानशी अशी बॉर्डर
तू जा एक मिनिट.
मस्त खूप सुंदर आहे बघा.
या बघा मग, या
पूर्ण साडी अशी येणार, इन्स्टा स्टार.
एकदम लाईट
हा शेवटपर्यंत अशी येणार. ब्लाउज पण सेमच येणार, असंच येणार सेम सेम साडी.
रनिंग मध्ये सगळं ब्लाउज पीस
आता लेटेस्ट मधली साडी आहे, ऑफर मध्ये बसती, मस्त खूप सुंदर आहे.
कितीला बसेल आता?
हे तुम्हाला चौदाशे पन्नास चे फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपयाला बसती.
सातशे पन्नास साडी.
हो, एकदम लाईट वेट आहे.
त्यात पण बरेच कलर येणार आहे.
हा हो, ह्याच्यात मध्ये बरेच कलर, ह्याच्यामध्ये सात कलर येतील.
पण आहे ते
हो
सध्या ट्रेंड मध्ये
राणी.
हा किती
साडी. कलर आहे हा.
असे कलर वगैरे,
त्यातला
असे कलर वगैरे सात कलर येतील यामध्ये. डार्क म्हणले डार्क येतील, लाईट म्हणले लाईट येतील. दोन्ही पण आपण बनवलेले आहेत मुळचंद मिल मध्ये. असं आहे पटोलामध्ये.
हा पटोलामध्ये
त्यातून कलर आहेत का?
हो
तेच बघताय तुम्ही.
मस्त खूप सुंदर आहे पॅटर्न पटोलामध्ये,
असा शेड आणि डिझाईन असते.
ती राणी कलरची जी स्टाईल आहे ना, ती चमक
पटोला
पटोलामध्ये.
आणि पदर तसा त्याच्यामधून.
पटोला सिल्कच आहे का?
हो पटोला असेल.
आपण मी दिला का बघायला लावलं.
हा असं येणार मस्त खूप सुंदर आहे. त्यात ह्याच्यात चार कलर येतील तुम्हाला ह्या पॅटर्न मध्ये.
सेम डिझाईन असते का?
सेम डिझाईन आहे, फक्त कलर वगैरे वेगवेगळे येतील तुम्हाला. हो बत्तीसशे तीस चे तुम्हाला बाराशे तीस रुपयाला बसेल.
आणि कितीला जाणार? बाराशे तीस.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, असे डिझाईन येणार मस्त व सुंदर.
असा हा हा ब्लाउज पीस आहे मला.
असा ब्लाऊज आहे हा वाला ब्लाऊज पीस आहे, मस्त छान आहे.
हा ब्लाउज पीस आहे पटोला प्रिंट.
हो
हा पण त्याच्यातलाच आहे का?
हाय बघा कॉटन मध्ये
कॉटन मध्ये येणार आहे. ही पण एक छान आली आहे, खूप छान
मस्त खूप सुंदर आहे, नवीन आलेली आहे.
न्यू पॅटर्न आली आहे.
हा का
वर नाही मावत ग, फुल आहे जागा.
खूपच सुंदर साडी कलर पण छान दिलेले आहे.
हँडवर्क आहे, पूर्ण हँडवर्क आहे शेवटपर्यंत. हो का, असं येणार.
हे सगळं हँडवर्क केलेलं आहे. दोरा वर्क आहे ना हे?
हो असं दोरा वर्क हँडवर्क मध्ये
सगळं हँडवर्क केलेलं आहे. आणि हा छान पॅटर्न आलेला आहे.
मस्त छान आहे.
हा
युनिक, नेहमीपेक्षा युनिक आलेलं आहे. याच्यामध्ये कलर डिझाईन प्रत्येकाची वेगवेगळी येणार आहे.
कॉटन मध्ये असेल ना?
कॉटन मध्ये असे वेगवेगळे कलर वेगवेगळे डिझाईन आलेले आहे. मस्त खूप सुंदर आहे बघा.
सेम मध्येच येणार.
सेम मध्ये वेगवेगळे बनवलेले आहे आपण.
याच्यावरची पण किती छान डिझाईन केलेली आहे.
हो असे
हे सगळं हँडवर्क दिलेलं आहे. कॉटन मध्ये येणार, लाईट वेट साडी येणार आहे.
हा मस्त.
हा पण एक छान पॅटर्न आलेला आहे.
हो त्यामध्ये मस्त खूप सुंदर आहे डिझाईन वगैरे.
त्याच्यावरची डिझाईन ही कितीला जाणार आहे?
हे तुम्हाला ऑफर मध्ये बसते ही साडी तीन हजार आठशे तीस चे, ही अठराशे तीस ला बसते ही वाली. हे हँडवर्क ची अठराशे तीस ला बसते.
अठराशे तीस.
हो असे
आणि हे सगळ्यांमध्ये ब्लाउज पीस असणार.
सम सौ सर्वात
सगळ्यांमध्ये मध्ये ब्लाउज पीस.
कॅरेट आहे मग ते छान दिसत.
हो
म्हणजे बघ,
हा पण एक छान
असं
असं झाले.
पॅटर्न दिलेला आहे.
येऊ का मी आता तिकडं?
पदर वगैरे छान दिलेला आहे.
मस्त खूप सुंदर आहे.
आणि कॉटन मध्ये आहे.
असा हो असा ब्लाउज पीस येणार.
ब्लाऊजला पण डिझाईन
हो असा हो
आणि कॉटन मध्ये असून सुद्धा ह्याला काठ दिलेले आहे.
काट वगैरे दिलेली आहे.
एकच पीस कसं?
सेम रेंज मध्ये ना?
सेम मध्ये, सेम सेम रेंज मध्ये तीन हजार आठशे तीस ची अठराशे तीस.
अठराशे वीस.
हो.